धनगर नेते दीपक बोराडे यांच्या समर्थनासाठी जिंतूर टी पॉइंट येथे एक तास रास्ता रोको. नमस्कार, PRAJASHAHICHA AWAJ न्यूजवरती आपले स्वागत. धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण देण्यात यावे या मागणीसाठी जालना येथे उपोषणासाठी बसलेले धनगर आरक्षण योद्धा दीपक बोराडे यांच्या सूचनेनुसार आज संपूर्ण राज्यात चक्काजाम करण्याचा इशारा त्यांनी दिला होता. त्याला सहकार्य म्हणून औंढा संभाजीनगर रोडवर जिंतूर टी पॉइंट येथे रास्ता रोको करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने धनगर बांधव सहभागी झाले होते. यावेळी कार्यकर्त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
पावडे. गेली सतरा सप्टेंबर पासून आमचे दीपक भाऊ बोराडे मल्हार योद्धे हे जालन्यामध्ये उपोषणाला बसलेले आहेत, पण अद्यापही त्या उपोषणाची दखल केंद्र सरकार आणि राज्य सरकारनं न घेतल्यामुळे आज महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी आम्ही चक्काजाम आणि रस्ता रोको आंदोलन करत आहे. आणि हे आज फक्त आम्ही शांततेत करतो. आम्ही काही मेंढ्यांचे कळप त्या ठिकाणी घेऊन आलो आणि त्या ठिकाणी आंदोलन आम्ही शांततेत केलं. पोलीस डिपार्टमेंटला सुद्धा त्या पद्धतीने आम्ही सहकार्य केलं. पण केंद्र सरकार आणि राज्य सरकारला माझा इशारा आहे, इथून समोर जर आमचा आरक्षणाची अंमलबजावणी जर तुम्ही नाही तातडीने केली तर लांडग्यासारखं वाघासारखं फाडल्याशिवाय हा माझा मेंढपाळ बांधव आणि धनगर समाज हा शांत बसणार नाही. आपण तातडीनं या ठिकाणी आरक्षणाची अंमलबजावणी करा, नाहीतर महाराष्ट्रात नाही या दिल्लीत केंद्र सरकार आणि राज्य सरकारला या देशामध्ये पाय सुद्धा या मंत्र्यांना टाकू देणार नाही. येळकोट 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 येळकोट, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं, असा कसा देत नाही, असा कसा देत नाही.
ते पाठिंबा त्या तुम्ही म्हणले नाही पाठिंबा.
आहेच ना ऑलरेडी, त्याचं काय.